विठ्ठलाशी वैर नव्हतं, पण विठ्ठलाच्या बाजूला खालचे जे स्थानिक जे सर्व बडवे आहेत त्यांच्याविषयी निश्चित नाराजगी होती. 4 दिवसा पहिले बायको घरात पडली, तिचं मोठं ऑपरेशन सिग्मा हॉस्पिटलला झालं, तर 3 दिवसापासून मी तिथं गेलेलो नाही आहे. ह्याचं कारण आहे की जनतेचं सेवा आपल्याला करायची आहे, पक्षाचा विचार घरोघरी पोहोचवायचा आहे. अशा वेळेस आपण काम करत असताना आपल्याला कोणतरी जाणीवपूर्वक डावलेल, ज्यांनी इच्छुकाचाही फॉर्म भरलेला नाही त्यांना तुम्ही येसाल आणि सांगसाल की आम्ही त्यांना उमेदवारी देऊ, ते कुठेही कदापि सहन होणार नाही. येणाऱ्या 15 तारखेला जनतेला समजावून सांगू, जनतेला विनंती करू, जनतेचे आशीर्वाद घेण्यासाठी पाया पडू आणि जनतेला दाखवून देऊ खरं काय आणि खोटं काय. उगाच काहीतरी विचारधारा आहे, लोगो आहे, परंतु तुमच्या सुखात येणार नाही, तुम्हाला सातत्याने खोटं बोलणार, फोन उचलणार नाही, कोणाच्याही सुखात नाही दुःखात नाही, फक्त मी खूप भारी, ही जी भूमिका आत्ताची आहे हे असं चालणार नाही. जनता निश्चित त्या ठिकाणी आमच्यासोबत राहील. जनतेला मी वारंवार सांगतो की मी जनतेचा कुणाल, मी त्यांचा मुलगा आहे, माझ्या लाडक्या बहिणींचा भाऊ आहे. ते कान पकडून मला सांगू शकतात की कुणाल असं नाही असं करायचं आहे. त्यामुळे मी 24/7 माझ्या नागरिकांसाठी उपलब्ध आहे. म्हणजे कोणता प्रकार चालला आहे, त्यामुळं निश्चित ह्या सगळ्या विषयामध्ये शिवसेनेचा भगवा हा आम्ही महानगरपालिकेवर फडकवू आणि शिवसेनेचाच महापौर सर्व नेत्यांच्या आशीर्वादाने, वरिष्ठांच्या आशीर्वादाने आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्ते माझ्यासारख्या आम्ही ताकदीने लढू आणि शिवसेनेचा भगवा महापौरपदी त्या ठिकाणी बसू. विनय भैया या ना.
शिंदेंच्या शिवसेना कार्यालयामध्ये, मध्यवर्ती कार्यालयामध्ये उभा आहे आणि आपण जर पाहिलं तर मागच्या 2 दिवसांपासून उमेदवारीवरून रस्सीखेच होती, नाराजी नाट्य सुरू आहे आणि उमेदवारी डावलल्यानंतर या पक्षातून त्या पक्षात युतीमध्येच उमेदवार जात असल्याचं पाहायला मिळतं. माझ्यासोबत कुणाल मराठे, भारतीय जनता पार्टीचे अत्यंत निकटवर्ती कार्यकर्ते, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सुद्धा फार जवळीकता असलेले कार्यकर्ते आज उमेदवारी नाकारल्यानंतर शिंदेंच्या सेनेमध्ये गेलेत. विचारणार आहे काय नेमकी भावना आहे. तुम्ही फार निकटवर्ती असलेले देवेंद्र फडणवीसांचे, आता तुम्ही भाजपा सोडून शिंदेसोबत गेलात, काय नाराजी होती, उमेदवारी नाकारली?
विठ्ठलाशी वैर नव्हतं, पण विठ्ठलाच्या बाजूला खालचे जे स्थानिक जे सर्व बडवे आहेत त्यांच्याविषयी निश्चित नाराजगी होती. 15-15 वर्ष जेव्हा आम्हाला मिश्यासुद्धा फुटलेल्या नव्हत्या, मग आम्ही विद्यार्थी दशकेपासून भारतीय जनता पार्टीचे विचार, भारतीय जनता पार्टीचा झेंडा, भारतीय जनता पार्टीचा लोगो हा आम्ही घराघरामध्ये पोहोचवला. परंतु सातत्यानं कोणीतरी येतं, मक्तेदारी करतं, मी मनाचा राजा म्हणतं आणि म्हणजे राजा बोले दल हले, अशी जी परंपरा आत्ता स्थानिक काही लोकांमुळे घडली, जी तशी होत नव्हती पहिले भारतीय जनता पार्टीमध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टीला त्रासून कंटाळून युवकांचा आज आपला पूर्ण देश आहे आणि युवकाला तुम्ही सातत्याने डावलसाल, सातत्याने तुम्ही त्याचा अपमान करसाल, सातत्याने तुम्ही त्याला निराश करसाल तर नक्कीच युवाची ताकद काय आहे हे येणाऱ्या काळामध्ये आम्ही दाखवू. सन्माननीय शिवसेनेचे पक्षप्रमुख आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब असतील, डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब असतील आणि संपूर्ण आपल्या शहरातले शिंदे शिवसेना शिंदे गटाचे आमचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी हे एक ताकदीने जेव्हा काम करतायत तर मी माझ्या सर्व परिसरातील जे माझे ज्येष्ठ नागरिक असतील, माझे सर्व युवा सहकारी असतील, माता भगिनी असतील, जे सातत्याने आम्ही मागच्या 5 वर्षापासून काम करतोय, या सर्वांना मी विश्वासात घेतलं. ह्यांना मी विचारलं की युती होत नाही आहे, आपण जर म्हटलात तर मी त्या ठिकाणी अर्ज दाखल करतो. मागील 15 वर्ष सातत्यानं मी काम करतोय. घरात सुख असेल दुःख असेल लक्ष देणं होत नाही. आत्ताचीच आपल्याला एक प्रसंग मी सांगू इच्छितो. 4 दिवसापहिले बायको घरात पडली, तिचं मोठं ऑपरेशन सिग्मा हॉस्पिटलला झालं, तर 3 दिवसापासून मी तिथं गेलेलो नाही आहे. ह्याचं कारण आहे की जनतेचं सेवा आपल्याला करायची आहे, पक्षाचा विचार घरोघरी पोहोचवायचा आहे. अशा वेळेस आपण काम करत असताना आपल्याला कोणतरी जाणीवपूर्वक डावलेल, ज्यांनी इच्छुकाचाही फॉर्म भरलेला नाही त्यांना तुम्ही येसाल आणि सांगसाल की आम्ही त्यांना उमेदवारी देऊ, ते कुठेही कदापि सहन होणार नाही. मी सर्व माझे शिवसेनेचे बांधव असतील, पदाधिकारी असतील आणि नेते असतील यांच्या आशीर्वादाने इथं प्रभाग क्रमांक 17मध्ये संपूर्ण आम्ही पॅनल हे इथं भगवा त्या ठिकाणी गाडू आणि भगव्याचंच त्या ठिकाणी साम्राज्य निर्माण करू.
भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही म्हणल्याप्रमाणे इथं अंतर्गत गटबाजी आहे, पक्षाकडून उमेदवारी डावलली गेली आहे. मतदार त्यांच्यासोबत येणार आहेत का, तुमच्यासोबत राहणार आहेत का, कुठं जाणार आहेत मतदार, तुम्ही जरी पक्ष बदललेला असला तरी?
मतदार राजा हा सुजान आहे. मतदार राजांना कळतं रोज आपल्या दारावर कोण येत होतं, आपल्या संपर्कात कोण आहे, आपल्या अडीअडचणीत कोण आहे, पोलीस स्टेशनमध्ये कोण आहे, हॉस्पिटलला कोण आहे, घाटीमध्ये कोण आहे, कचरा असला तर कचरा साफ करायला कोण येतं आहे, लाईट गेला तर लाईट साफ करायला कोण येतं आहे, वॉटर गटर मीटरसाठी 24 तास आपल्यासाठी कोण उभा आहे. मी माझ्या तरुण सहकाऱ्यांसोबत एक संकल्पना माझ्या प्रभागामध्ये मागील 2 वर्षापासून राबवतो की सोडवण्यास आपल्या तक्रारी कुणाल मराठे आपल्या दारी. तर ह्याचे सगळे QR code माझ्या डोर टू डोर त्या ठिकाणी लागलेले आहेत, स्टिकर्स तिथे लागलेले आहेत आणि ह्या सगळ्या विषयाची जी काही तक्रार असेल ती तक्रार माझ्या पॅनलवर जेव्हा येते तर मी 24 तासाच्या ती सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो. तर लोकांसोबत संपर्क आहे. अशा व्यक्तीला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली ज्यांनी इच्छुक त्या ठिकाणी भरलेला नव्हता. स्वतःला काहीतरी मोठं समजायचं आणि सातत्याने डावलायचं ही जी परंपरा मक्तेदारी काही बडव्यांकडनं केली जाती तर त्याचा निश्चित राग आहे आणि हा राग येणाऱ्या 16 तारखेला आपल्याला विजयाच्या माध्यमातून निश्चित दिसून येईल.
तुम्ही सांगितलं बोलत असताना विठ्ठलावर काही राग नाही आहे, मात्र विठ्ठलांची इथं काही बडवे आहेत, त्यांना काही सांगायचं आहे, काही आव्हान आहे, काही विनंती आहे, काय जे असेल ते?
आज काम करायची दिवस आहेत. आम्ही दिवस रात्र त्या ठिकाणी काम करू. येणाऱ्या 15 तारखेला जनतेला समजावून सांगू, जनतेला विनंती करू, जनतेचे आशीर्वाद घेण्यासाठी पाया पडू आणि जनतेला दाखवून देऊ खरं काय आणि खोटं काय. उगाच काहीतरी विचारधारा आहे, लोगो आहे, परंतु तुमच्या सुखात येणार नाही, तुम्हाला सातत्याने खोटं बोलणार, फोन उचलणार नाही, कोणाच्या सुखात नाही दुःखात नाही, फक्त मी खूप भारी, ही जी भूमिका आत्ताची आहे हे असं चालणार नाही. जनता निश्चित त्या ठिकाणी आमच्यासोबत राहील. जनतेला मी वारंवार सांगतो की मी जनतेचा कुणाल, मी त्यांचा मुलगा आहे, माझ्या लाडक्या बहिणींचा भाऊ आहे. ते कान पकडून मला सांगू शकतात की कुणाल असं नाही असं करायचं आहे. त्यामुळे मी 24/7 माझ्या नागरिकांसाठी उपलब्ध आहे. असं असताना इथलचे जे काही नेते असतील, मला कोणावर टीका करायची नाही, टिप्पणी करायची नाही, हा माझा काही छंद नाही. माझा छंद हा सेवा करणं आहे, जनतेची सेवा करेल. 16 तारखेला त्यांना उत्तर भेटून जाईल.
इथं तुमच्या महायुतीमध्ये फार राडा झाल्याचं पाहायला मिळालं, युती वगैरे तुटली आणि तुम्ही भाजपा सोडून इकडं आलेला आहेत. याचा फायदा म्हणजे तुमची युतीमध्ये सगळं आलबेल झालेलं आहे, मग याचा फायदा कुठं विरोधकांना होणार आहे का? मग तिकडे युती झालेली आहे, महाविकास आघाडीच्या लोकांना फायदा होणार आहे का? असं जर झालं, तिथल्या लोकांचं म्हणणं आहे बरं ते भांडत बसू द्या तिकडं, आम्ही सत्ता मिळवतो, असं झालं तर
नाही. बघा, लक्षात घ्या, भांडणं सर्वजणांना अपेक्षा होत्या, सगळ्यांनी त्या ठिकाणी इच्छुकाचे वेगवेगळे शिंदे शिवसेनेमध्ये असेल किंवा भाजपमध्ये असेल, अनेक सर्वांनी त्या ठिकाणी फॉर्म भरले होते इच्छुकचे. परंतु आपल्याला माहिती आहे की 115 जणांना फक्त त्या ठिकाणी उमेदवारी मिळणार होती. युती झाली असती तरी बऱ्याच गोष्टी वेगळ्या असतात. आणि महाविकास आघाडीची जर युती झालेली आहे, जनतेने वारंवार त्या ठिकाणी नैसर्गिक जी युती होती शिवसेना भाजपांची, तर ह्याच युतीला आणि शिवसेनेला आणि हे दिलेलं आहे. तर आमच्यासारखे सर्व तरुण जे एज्युकेटेड तरुण आहेत, उद्याचं भविष्य आहे आपल्याला भारतामध्ये. आपण जेव्हा बघतो, आपण ज्यावेळेस सांगतो की आपल्या भारताचं आयु जे आहे हे 35 ते 40 वयोगटातलं आपलं आयु आहे, आणि अशाच वेळेस तुम्ही त्याला डावलसाल म्हणजे तुम्ही त्या पिढीला डावलतायत, त्या विचाराला तुम्ही डावलतायत, तर ह्याचा निश्चित त्या ठिकाणी परिणाम त्यांना भोगावा लागेल.
भारतीय जनता पार्टीमध्ये इतर पक्षातल्या लोकांना आयात केल्यामुळे ही सगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तुम्ही निष्ठावंत 15 वर्षापासून पक्षामध्ये आहात. भारतीय जनता पार्टी नव्यानं आलेली लोकांनी त्यांनी गर्दी केलेली आहे, कुठेतरी त्यांना पाहुणचार करण्यासाठी जुन्या माणसाला डावललं जात आहे भारतीय जनता पार्टीत.
हे बघा, हे सर्व चित्र आपल्या डोळ्यासमोर आहे. आपण सर्वजण सुजाण आहोत, आपल्या सर्वाला पण हे दिसतं. ज्यांनी 15-15, 20-20 वर्ष खस्ता खाल्ल्या, आज माझ्यावर 26 केसेस आहे. मी प्रत्येक आंदोलनामध्ये गोवंशसारख्या विषयामध्ये मी तिथं होतो, 3 दिवस ICUमध्ये ॲडमिट होतो. पंडित दीनदयाल उपाध्याय यांचं त्या ठिकाणी आंदोलन झालं, 3 दिवस मी कारावास भोगलेला मी कार्यकर्ता आहे. अशा असताना 26-26 केसेस मी माझ्या अंगावर घेतो. प्रत्येक वेळेस घरावर तुळशीपत्र ठेवून मी समाजामध्ये काम करायला जातो. अशा वेळेस मला डावलू शकतात का? तर फक्त स्वतःची मक्तेदारी, ज्यांनी इच्छुकचा फॉर्म भरला नाही त्यांना त्या ठिकाणी बोलवलं जातं, सांगितलं जातं आम्ही भरा. हे कोणचा त्या ठिकाणी म्हणजे कोणचा प्रकार चालला आहे? त्यामुळं निश्चित ह्या सगळ्या विषयामध्ये शिवसेनेचा भगवा हा आम्ही महानगरपालिकेवर फडकवू आणि शिवसेनेचाच महापौर सर्व नेत्यांच्या आशीर्वादाने, वरिष्ठांच्या आशीर्वादाने आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्ते माझ्यासारख्या आम्ही ताकदीने लढू आणि शिवसेनेचा भगवा महापौरपदी त्या ठिकाणी बसू.
खूप खूप धन्यवाद. तर भारतीय जनता पार्टीमध्ये काय आलबेल आहे, म्हणजे मी आताच बोलत असताना सांगितलं की बाबा भारतीय जनता पार्टीमध्ये आयारामांच्या गर्दीमुळं कुठंतरी तिथले जे काही निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, स्थानिकला पक्षाचा बेस उभा करणारे लोक आहेत, फार झटून काम करणारे लोक आहेत, पक्षवाढीसाठी काम करणारे लोक आहेत, यांना कुठेतरी डावललं जातं आणि त्यापैकी एक असलेले कुणाल मराठे आणि त्यांनी नाराज होऊन शिवसेनेकडेच गेले. विठ्ठलाशी काही वैर नाही आहे, त्याच्यावर काही नाराजी नाही आहे, मात्र खाली जे काही बडवे आहेत त्यांच्या आसपास किंवा मग स्थानिक लेवलचे काही नेते आहेत त्यांना कुठेतरी त्यांच्या वैयक्तिक हाताखालचे कानाखालची लोकं त्या ठिकाणी उभा करायचे आहेत असं सुद्धा असू शकतं आणि त्यामुळे यांना डावललं असू शकतं. मात्र इथं शिवसेनेच्या शिंदेच्या सेनेमध्ये त्यांना उमेदवारी देण्यात आली आणि आता त्यांनी उमेदवारी मिळवल्यानंतर शिंदेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या ज्येष्ठांच्या मदतीनं महानगरपालिकेवर भगवा फडकवू असा सुद्धा विश्वास या ठिकाणी कुणाल मराठे यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरा पर्सन स्वप्नील वाघसह मी Sangramdhanve, Marathi Maharashtra news, Chatrapati Sambhajinagar.